Good afternoon. Today's subject Marathi. Chartered English School, subject Marathi worksheet. Lesson number 16, आपला परिसर 2. घटक क्रमांक 16, आपला परिसर 2. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपला परिसर 1मध्ये काही माहिती जाणून घेतली आणि आपला परिसर 2मध्ये सुद्धा आपण काही ठिकाणांची माहिती जाणून घेतली. तर आपण ते आज Worksheet बघणार आहोत. आपला परिसर 2. शब्दार्थ. 1, DISPENSARY, dispensary. Clinic, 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 दवाखाना. 2, BUS bus, DEPOT depot, bus depot, बस स्थानक म्हणजे बस स्टँड, आपण ज्याला बोलतो बस स्टँड. तर बस डेपो, बस स्थानक. 3, RAILWAY LWAY railway, STATION station, railway station, railway स्थानक. रेल्वे स्टेशनला आपण बोलतो रेल्वे स्थानक. 4, GARDEN garden, PARK park, garden park, उद्यान. ओके स्टुडंट्स, आता खाली बघूया आपण याची काय माहिती. आता बघा, हे पहिलं 1 नंबर आहे दवाखाना. तर आता दवाखाना म्हटलं तर आपण दवाखान्यात केव्हा जातो? आपल्याला आपण आजारी आहोत, आपल्याला बरं वाटत नाही आहे, तर लवकर बरं होण्यासाठी आपण डॉक्टरांकडे जातो औषध घ्यायला. तर आता दवाखाना म्हटलं तर दवाखान्यामध्ये काय काय येईल? औषध, डॉक्टर, रुग्ण, स्टेथोस्कोप, इंजेक्शन, सलाईन असे दवाखाना म्हटलं तर या गोष्टी येतील. ओके, तर 2 नंबरचं बघा, बस स्थानक म्हणजे बस स्टँड. तर आता बस स्थानक जर आपण म्हटलं तर काय चित्र आपल्या डोळ्यासमोर येईल?
बस उभी आहे, काही प्रवासी आहेत, बसमध्ये चढण्यासाठी रांग आहे, वाहक आहे म्हणजे कंडक्टर आहे, ड्रायव्हर आहे, हो ना. हे बघा, प्रवासी, रांग, वाहक, चालक, बस इत्यादी. बस स्थानक म्हटलं तर, बस स्टँड म्हटलं तर या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येतात. इत्यादी गोष्टी बस स्टँडवर असतात. 3 नंबर बघा, रेल्वे स्थानक. आता रेल्वे स्थानक म्हणजे रेल्वे स्टेशन. तर रेल्वे स्टेशन म्हटलं तर रेल्वेचं पूर्ण स्टेशनचं पूर्ण चित्र आपल्या डोळ्यासमोर येतं. जसं की रेल्वे उभी आहे, काही प्रवासी त्याच्यामध्ये चढत आहेत, काही ट्रेन जात आहेत, काही ट्रेन थांबत आहेत, असं आपल्याला दिसतं ना. तर हे बघा, रेल्वे स्थानक म्हटलं तर रूळ, हमाल, इंजिन, पूल, वरती जिना पायऱ्या असतात ना चढायला, तो पूल असतो, हो ना स्टुडंट्स. तर हे बघा, खालील 4 नंबर बघा, उद्यान. तर उद्यान म्हणजे गार्डन. तर उद्यान म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर काय चित्र येतं? गार्डन आहे छान प्रकारे, तिथे झाडं झुडपं आहेत, खूप ट्रीज आहेत, तिथे खेळण्याचे सामान आहेत, काही लेडीज जेंट्स वॉकिंग करत आहेत, काही मुलं तिथे खेळत आहेत, झोके, स्लायडिंग, सीसॉ वगैरे असे ते वेगवेगळे खेळ खेळत आहेत. गार्डन म्हटलं तर या गोष्टी आपल्या सगळ्या डोळ्यासमोर येतात. तर आपण बघूया आता उद्यान म्हटलं तर आपण काय काय बघू शकतो. फुगे, फुगेवाला, घसरगुंडी, झोपाळे, झाडे, झुडपे, माणसे, प्रवेशद्वार, मुले, अशा इत्यादी प्रकारचे आपण तिथे उद्यान म्हटलं तर हे सगळं आपण बघू शकतो. ओके विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला अशा एक म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला, हे जे शब्द दिलेले आहेत मी हे तुम्हाला बाय हँड करायचे आहेत आणि हे जे स्थानांची नावे दिलेली आहेत, दवाखाना, बस स्थानक, उद्यान, तर याच्याबद्दल तुम्हाला माहिती जाणून घ्यायची आहे मी सांगितल्याप्रमाणे. Okay students, thank you, bye.